सोलापूर शहरात सिव्हिल लाईन परिसरात असलेल्या पत्रकार नगरातील एका वकिलाच्या घरातील स्वयंपाकघरात पंखा बसवण्यासाठी केलेल्या एक्झिट होलमधून आत जाऊन 6,34,500 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेण्यात आले आहेत. शनिवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे दुपारपर्यंत एका संशयिताला ताब्यात घेतले. यातील फिर्यादी ॲडव्होकेट पद्मजा बनहट्टी, वय वर्ष 63, मूळ राहणार रा BC 85, camp Lytton road, Belgaum, Karnataka या बहीण व मुलासह पत्रकार नगरातील ज्येष्ठ पत्रकार संजीव पिंपरकर यांच्या यशोधन बिल्डिंगमध्ये भाड्याने राहण्यास आहेत. ते शुक्रवारी 27 तारखेला रात्री भोजनानंतर 11:45च्या सुमारास झोपी गेले. त्या पहाटे 3:30च्या सुमारास झोपेतून उठल्यावर घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर सकाळी 6च्या सुमारास त्यांनी पोलिसांना खबर दिली. त्यावरून पोलिसांनी अनोळखी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे हे तपास करीत आहेत. या चोरीत चोरट्याने 3,24,000चे गंठण, 2,20,500 रुपयांचे 2 बांगड्या, 45,000चे 5 ग्रॅमचे खडासह अंगठी, 45,000चे 5 ग्रॅमचे लाल व हिरव्या खडासह बास्केट रिंग असा ऐवज चोरून नेला आहे.